आणि प्रथमता आपण बसलोय प्रथमता या ठिकाणी सत्ताधारी जे पक्ष आहे त्यांचा निषेध आहे आणि विरोधी पक्ष आहे त्यांचा सुद्धा निषेध आहे कारण विरोधी पक्ष बी ना तोंड मोड घेऊन ये आणि आपल्या जे आपल्या लवकरांवर जे हल्ले होतात हे फक्त वाट पाहते कोणतरी भांडवल करते कोणतरी सत्ताधारी सांत्वन करतो आणि कोणतरी यांना निधी देऊन गप्प सोडतो परंतु आपला जीव पैसा आहे वाट मोलला आहे तर या ठिकाणी जे कोणी मदत करतात पैशाची तर त्यांना एकच सांगत्याला आहे ना तुमचा मुलगा द्या आम्ही तुम्हाला मदत करतो पन्नास लाखाची कोटीची आम्ही सामान्य नागरिक मदत करतो फक्त तुमचा कोर्ग सोडा बिबट्यामध्ये आणि या पुढे जर हल्ले नाही थांबले तर हे वनपाल वनरक्षक आणि त्यांचे काय आरोप जे अधिकारी यांना तर घर पाहायला गेलं तर जंगलात बांधून ठेवलं पाहिजे आणि इथून पुढे तेच होणार आहे आणि हे मंत्री संत्री कोण आता मागच्या वेळेस आठ दिवसापूर्वी पिंपर खेडला पंचतळे या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणच्या नागरिकांनी एकच मागणी केली का त्या ठिकाणी कलेक्टर आणि वन मंत्री आले पाहिजे परंतु वन मंत्र्यांना यायला टाइम नाही कलेक्टरला यायला टाइम नाही आणि त्या ठिकाणी पोकळ आश्वासनं देतात त्याबरोबर एक आजी वारली दोन शेपेंद्र लागतो म्हटले तुमचे दोन शेपेंद्र गेले कुठं आणि तुम्ही म्हणता नरभिक्षेक भिप्च पकडलाय परंतु तुम्ही तो टेस्ट केलाय का त्याला डीएनए टेस्ट केलाय का नर्भात आहे का कोणताही ही बिबट्या पकडायचा जनतेला खुश करायचं जनतेला सांगायचं तर बिबट्या पकडला आज आमच्या या ठिकाणी किती रात्रीच्या सोडले जातात वन अधिकाऱ्यांकडून आणि पहिली गोष्ट हो सोडायचं काम नाही त्यांचं तुम्हाला जंगल एवढी नाही तर पाच पाच एकर सामान्य जनतेला तुमचं जंगल द्या आम्ही तिथे ना आम्ही बिबट्या किरायची सोय करतो आणि वेळ आली तर बिबट्याला काही खायला नाही भेटलं तर हे राजकारणी जे असतील त्यांना आम्ही तुडून जंगलामध्ये सोडून देऊ कल्ला खायचं खाऊ द्या लोकांचा आदिवासी राहू द्या परंतु आम्हाला त्रास नको या आमच्या लेखांना त्रास नकोय आमच्या मुलांना शाळेत जाण्यासाठी आज खरं केला होते आज सुंदर काढला घटना घडली जुन्नरला आहे आंबेगावला आहे आज आपण काय परिस्थितीमध्ये जगतोय आज इलेक्शन मध्ये मोठमोठी पॅकेज येतात इलेक्शनला मटन रुपये ना पैसे वाटतात परंतु या बिबट्याच्या उपाययोजना बद्दल खरेदी करण्याच्या संदर्भात काल मेसेज ग्रुप ग्रुपला व्हायरल गेला या ठिकाणी एक मेसेज होता का एक एक नेता एका नेत्याजवळ गेला तालुक्याच्या प्रतिनिधीजवळ आणि त्यांना मागणी केली का मंग्याची गाडी फिरवा परंतु तालुकाचा नेता म्हटला आमची कामं नाही आणि मग एकोणची कामं आहे या आमदार खासदारांची कामं काय का, का जनता फक्त सांत्वन करायला यायचं गप मिळून गप असायचं आणि या विरोधी पक्षाचे नेते बी कुठे फक्त तुम्ही तुमचं राजकारणापुरता जनतेचा वापर करता हा कुठेही थांबवा आणि वेळ आजचं आंदोलन हे सर्व पक्षीय सा, जनतेचा आहे भाऊ निकम साहेब या ठिकाणी आपण उपस्थित पक्षाचे पदाधिकारी म्हणून तर पुढचं आंदोलन हे सामान्य जनतानी ज्यावेळेस हातात घेतलेला असेल त्यावेळेस या काही राजकारणाला सुट्टी नसेल हे माझ्यासारखा एक सामान्य करता कार्यकर्ता मी या ठिकाणी सांगतो या पुढचं आंदोलन यापुढे घटना घडली तर या ठिकाणी विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी पक्ष असो त्या नेत्यांना सुट्टी नाही एका एकालाही नेत्याला गावात प्रवेश बंदी नाही आजच नाही आज सगळे जमले तिथ त्यांना आपण त्यांना वॉर्निंग देतोय ज्या वेळेस आता हिंदू पुढे ज्या निवडणूक आहे एकालाही निवडणुकीला प्रचारा देऊन द्यायचं नाही गावामध्ये पुढच्या निवडणुकी बहिष्कार टाकला पाहिजे एक बी नेता गावात नाही आला पाहिजे कोणताही सत्ताधारी था असू विरोधी पक्ष असू एवढंच मी जनतेला कळतळीचं आवाहन करतो काही एकही नेता आपल्या गावात